नमस्कार मित्रांनो, मी उमेश सदाशिवराव कांगोकर. उद्या महाराष्ट्रामध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली त्याचा रिझल्ट उद्या लागणार आहे आणि मी आता एक पोवाडा गात आहे. हा पोवाडा तुम्ही सगळ्यांनी आपल्या घरी सकाळपासून वाजवा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्वा गोदावरी आ, रेखा वरदा कृष्ण कोयना भद्वा गोदावरी आ, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी आ, भीमथडीच्या तट्ट्यानाया, भीमथडीच्या तट्टानाया मातीच्या घागरी आ, भीमथडीच्या तट्ट्यानाया यमुनेचे पाणी पाजा. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानाला जवाब देती जीवा, आसमानीच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीत नाद गुंजला शिवशंभू राजा. महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरती कोरली अभिमानाची लेणी आ, पोलादी मन गटे खेळती जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळांच्या घामाने भिजला, देव गौरवासाठी झिजला, देव गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो हा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. मित्रांनो, उद्या मतमोजणी आहे, म्हणजे 23 नोव्हेंबरला.
महाविकास आघाडी आणि त्यातले उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी हे पूर्ण बहुमत जिंकून या महाराष्ट्रावर आपला झेंडा फडकवणार आहेत. ठीक आहे, या महाराष्ट्र राज्याच्या गादीवर बसणार आहे. उद्या सकाळपासून या महाराष्ट्रात गल्लोगल्ली, रस्त्यावर, घरात एकच नाद घुमला पाहिजे मित्रांनो, तो आहे जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. नमस्कार, उद्या भेटू आपण. धन्यवाद. Umesh Kangokar, अंधेरी पश्चिमवरून.